हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसानंतर नाही म्हटलं तर एक महिना झालाच असेल ब्लॉग काय आपला फुल ब्लॉग काय आलाच नाही. तर चला म्हटलं आज व्हिडिओ शूट करावं. तर हा व्हिडिओ नाही म्हटलं 2-3 दिवस शूट करून ठेवलेलं, काय एडिटिंग वगैरे केलंच नाही. तर चला म्हटलं आज सुट्टी पण आहे आणि टाईम पण होता, तर म्हटलं चला एडिटिंग करून तुमच्यासोबत शेअर करावं. कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की तू ब्लॉग का टाकत नाही, आम्ही वाट बघतो असं तसं. पण रोज काय शेअर करायचा हाच खूप मोठा प्रश्न पडतो आहे आणि तेच मला काही सुचत नाही. आणि रोज तेच तेच घरातलं रुटीन ते तुमचं पण चालू असतं आणि माझं पण चालू असतं, त्यामुळे दुसरं काय वेगळं दाखवायचं म्हणजे हेच होत नाही. तर आता इथं माझी आंघोळ वगैरे झाली, तर आज नवीन ड्रेस वेअर केलेला आहे. तर आता मिस्टरांना चहा देते. चहा बघून खरंच कधी कधी असं वाटतं की असं पिवावं, कारण एक महिना झालं मी अजिबात म्हणजे कसलाच गोड पदार्थ किंवा चहा तर अजिबातच मी पिले नाही. नंतर मग बिस्किट वगैरे जे काही बेकरी प्रोडक्ट्स असते ते सुद्धा नाही. आणि बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की तू कसं वजन कमी करते, नक्की आमच्यासोबत शेअर कर. तर तेच म्हटलं आज थोडक्यात तुमच्यासोबत तुम्हाला सांगावं, जेणेकरून काही ताईंना वजन कमी वगैरे करायचं असेल तर त्यांना थोडीशी माझ्याकडून हेल्प होईल ह्यासाठी. तर आता नंतर मग काय झालं, आज होता शुक्रवार आणि आज नॉनव्हेजसुद्धा बनवायचं होतं, कारण आखाड चालू आहे. आणि मग तर आता स्वयंपाकाची तयारी करत होते, इथं लसूण सोलत होते, नॉनव्हेज बनवायचं होतं. तर मी कसं वजन कमी करायला सुरुवात केली काय, तर मी सगळ्यात शेवटी माझं वजन किती होतं आणि किती कमी झालेलं आहे हे मी तुम्हाला लाईव्ह असं दाखवणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर आपला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आणि मी बघा खिडकीच्या ग्रिलमध्ये बसून आंबा खात होते आणि इकडं माझं लसूण वगैरे सोलून वाटण करायचं तयारी चालू होते. त्यानंतर मग लगेच मी स्वयंपाकाला लागले आणि आता एका साईडला मी कुकरमध्ये नॉनव्हेज बनवायला ठेवले आणि दुसऱ्या कुकरमध्ये आता भात बनवते. तर हे दोन्ही कुकर आहेत ना, तुम्हाला मी शेवटी दाखवेन कसे आहेत कुकर. बऱ्याच ताईने बघितलेसुद्धा, घेतलेसुद्धा, तरीसुद्धा मी नवीन ज्या ताई आहेत त्यांना दाखवेन, जेणेकरून त्यांना घ्यायचे असेल तर घेऊ शकता. आणि ह्याची लिंकसुद्धा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर आता एका साईडला, आणि तुम्हाला खरं सांगू का, जेव्हा पण नॉनव्हेजचा वगैरे म्हणजे कुठला पण स्वयंपाक असो, किचन ओटा खूप छोटा आहे, त्यामुळे खूप पसारा होतो आणि तुम्हाला दिसत असेल. आता तुम्ही म्हणसाल किती पसारा करून स्वयंपाक करते, पण करणारच काय, तो खूप छोटा किचन ओटा आहे. त्याच साईडला बेसिंग वगैरे तिथंच असल्यामुळे खूप हे होतं आणि किचनच आपलं छोटं आहे, त्यामुळे तिथल्या तिथंच मी करत असते. आणि जास्त काही स्वयंपाक नसतो तरीसुद्धा थोडाफार पसारा होतोच. तर आता इथं खूप गरम होत होतं कारण दुपारची वेळ होती. आणि इथं आता नॉनव्हेज हे मटण शिजवून घेतलेलं आहे. आता मी त्याला हे करते आणि जास्त काही रेसिपी वगैरे नाही दाखवत बसले, कारण खूप लेट पण झालं होतं आणि ह्याच्या अगोदर मी दाखवलेतले रेसिपी वगैरे, त्यामुळे म्हटलं तेच ते सारखं कशाला. तर चला आता येऊया आपण मेन मुद्द्यावर. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आलेत की तू कसं वजन कमी करते आणि काय. तर मी आहे ना एक महिन्यापूर्वी एक ऑनलाईन क्लास जॉईन केला. कारण आपण म्हणतो की आपण मोबाईलमध्ये वगैरे व्हिडिओ बघून योगा वगैरे करू शकतो, एक्सरसाइज करू शकतो, पण माझ्याच्याने काही तसं होतच नव्हतं. नंतर मग मी एक इंस्टालाच एक असंच हे बघितलं, मग त्यांच्या एक ताईच आहेत, मग त्यांचा नंबर वगैरे घेतला आणि तिथून मग मी सुरुवात केली. आणि खरंच सुरुवातीला मला 10 दिवस तर एवढे डेंजर गेलेत ना, बापरे. खरंच एका गोष्टीची आपल्याला सवय लागलेली असते, म्हणजे कधी पण खाणं किंवा प्रमाणापेक्षा खाणं, चहा पिणं, बिस्किट खाणं, असं बरंचसं म्हणजे सवयी झालत्या आणि त्या सवयी मोडणं खरंच खूप अवघड गेलं 10 दिवस. पण त्यानंतर मग काही एवढं काही वाटलंच नाही. आणि आता नाही म्हटलं तर 20 दिवसात माझे 10 दिवस तर असेच गेले, कारण एक आठवडा तर तब्येत पण बरी नव्हती, कारण योगा वगैरे करायची सवय नव्हती, एक्सरसाइज वगैरे, त्यामुळे एक पायाचा गुडघा आहे ना एवढा मला खूप त्रास झाला. पण 20 दिवसानंतर मग म्हणजे मी कंटिन्यू केलं, पण कधी जॉईन करत होते कधी नाही, पण नंतर 20 दिवसानंतर एकदम असं कंटिन्यू केलं आणि माझं 20 दिवसात बरोबर 5 किलो वजन कमी झालेलं आहे. तर खरंच खूप छान वाटतं आणि योगाने वगैरे एकदम मस्त फ्रेश वाटतं. जे की दिवसभर आळस वगैरे यायचा तो सुद्धा आता येत नाही. तर आता इथं मी तुम्ही म्हणसाल आता टी शर्ट वगैरे, तर आता 4:30 वाजलेत आणि 4:30ला आता मी क्लास जॉईन करते, 4:30 ते 5:30. अगोदर मी काय करायचे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितले की मी सकाळचं पहाटे 5:30 ते 6:30 जॉईन करत होती, पण काय व्हायचं ते 8-10 दिवसात माझं काहीच वजन वगैरे काहीच कमी दिसत नव्हतं पहिल्यांदा स्टार्टिंगला. मग त्या ज्या टीचर आहेत ज्या शिकवतेत योगा वगैरे त्यांनी सांगितलं की तुम्ही Diet वगैरे व्यवस्थित घेताय की नाही. तर मी म्हटलं हो, Diet तर एकदम व्यवस्थित आहे. तर नंतर त्यांनी म्हणजे त्यांना कसं अनुभव असते त्यामुळे त्यांना माहीत असतं कशाने काय होते. तर नंतर ते म्हटलं झोप वगैरे, तर झोप माझी अजिबात पूर्ण होत नव्हती, जे की मला 12 12:30 होते रोज झोपायला. आणि व्यायामला उठायचं म्हटलं की मला 5 सव्वा पाचला तर उठावं लागत होतं, त्यामुळे व्यवस्थित अशी झोपच होत नव्हती. मग ते त्याच म्हटल्या की झोप पूर्ण झाली पाहिजे. आणि मग नंतर मग मी आता 4:30ला बरोबर क्लास जॉईन केला की माझी सकाळचं 6 6:30ला उठलं तरी होतं, 1-1.5 तास मला झोपायला टाईमसुद्धा भेटतो जास्त त्यामुळे. आणि खरंच जेव्हापासून मी पूर्ण झोप घेते ना तेव्हापासून आपोआप म्हणजे आपलं Diet तर चालूच होतं, पण वजनसुद्धा कमी व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे तुम्हीसुद्धा वजन कमी करायचा प्रयत्न करत असाल, पण कशाने वजन वाढते काय होते हे सुद्धा अगोदर जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता इथं व्यायाम वगैरे झाला माझे, सॉरी.
योगा वगैरे. आणि अन्वीसुद्धा माझ्यासोबत करते, कारण तीसुद्धा घरी असते 3:30 नंतर. आणि खरं लहान मुलांनासुद्धा ह्याची सवय लागलीच पाहिजे. आणि तुम्ही फक्त 2-3 दिवस करून बघा, एकदम आपोआप आपल्याला सवय लागते आणि फ्रेश वाटतं. तर अन्वीसुद्धा माझ्यासोबत करत असते, अधूनमधून थोड्या वेळ थांबते, कारण 1 तास असतो. तर जर तुम्हाला त्या ताईंचा नंबर वगैरे हवा असेल तर मी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिंक हे करेन, पिन करेन, जेणेकरून तुम्हाला जर हवा असेल. आणि त्यांचे चार्जेससुद्धा असतात, तर 1000 रुपये महिन्याला घेतात आणि Diet ते सांगेल तसं. आणि ह्याच्यामध्ये आहे ना अजिबात आपल्याला हे नाही पावडर वगैरे जे की आता खूप हे निघाले बघा इंस्टावरसुद्धा, पावडर ह्या घे ते घे, त्यांनी वजन कमी होतं. पण त्यांनी काय होतं माहिती आहे का, आपल्या शरीरालासुद्धा ते घातक असतं आणि वजन कमी होतं पण ते नंतर परत तसंच वाढतं आणि ते वजनसुद्धा खूप पटापट कमी होतं. ते औषध घेतले की आठवड्यात म्हटलं तर 9-10 किलो वजन कमी होतं, पण ते जसं कमी जास्त लगेच होईल तसं लगेचसुद्धा वाढतं. ते आपण पावडर जे काही औषध आहे ते बंद केले की, पण हे ह्या ज्या क्लास घेतात ना त्यांच्याकडे अजिबात तसं काही नाही. जे काही आपलं Diet आहे ते सुद्धा घरगुती आहे, दुसरं काही वेगळं खावं असं नाही. जे आपल्या घरात रोज आपण बनवतो तेच खायचं, फक्त ते किती प्रमाणात खायचं, कधी खायचं, टाईम किती ठेवायचा हे फक्त खूप महत्त्वाचं आहे. तेच आपल्याला ते Diet मध्ये सांगतात. आणि एक्सरसाइज, योगा आठवड्यातून 2 वेळा झुंबा वगैरे असतो, त्यामुळे छान वाटतं मस्त असं. आणि 1 तास कसा जातो हे सुद्धा समजत नाही. सुरुवातीला 8 दिवस तरी माझं बॉडी खूप पेन करत होती, कारण सवय नव्हती, योगा वगैरे कधी केलाच नव्हता. पण आता सवय झाली आणि खरंच खूप छान वाटते. आणि त्या ज्या क्लास घेतात ना ते सुद्धा खूप छान समजावून सांगतात. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या म्हणून मी हे सांगत बसले, कारण बऱ्याच जणींचं वजन वाढलेलं आहे. काय म्हणतात, वजन वाढवायला खूप काही लागत नाही, पण वजन कमी करायचं म्हटलं ना तोंडावर ताबा ठेवावा लागतो आणि मनावरसुद्धा. तर इथं बघा अन्वीचं चाललेला अभ्यास करायचं, कसं तिने स्कूल बनवलेलं आहे आणि ती मुलांना शिकवते, तुम्हाला थोडक्यात दाखवते.
घरी हे आता एवढंच होतं का सांगू, म्हणजे ह्याच्यामध्ये काय काय वर्ड्स आणले नव्हते, मी ही वेगळ्या वर्ड्सने आणले. सिटीमध्ये अशाच भेटते का? हो, आता मी बुकमध्ये शिकवणार, ती पण कमलपर्यंत शिकवणार.
त्यानंतर मग मी संध्याकाळचे स्वयंपाक फक्त भाकरीच करायचे होते ते बनवून घेतले आणि इथं भांडी घासायला सुरुवात केली. तर मला तुम्ही ताईंनो सांगा की मी काय व्हिडिओ टाकू, कसं टाकू, म्हणजे काय माझं तर काय डेली लाईफस्टाईल जे आहे ते घरातच आहे, कुठं बाहेर येणं जाणं होत पण नाही आणि झालं तर कधीतरी होतं. तर तुम्हाला कसे ब्लॉग बघायला आवडतील आणि मी प्रयत्न करीन माझी जे काही वेट लॉसची जर्नी आहे ते सांगण्याचा. आणि जरी तुम्हाला ऑनलाईन क्लास नाही जमणार नसेल तरीसुद्धा जे काही तुमच्या कमेंट आहेत त्या मला सांगा, जेणेकरून मी तुमच्या कमेंटचं उत्तर देईल. जेणेकरून कसं होतं काय, बऱ्याच ताईंना ऑनलाईन क्लाससुद्धा जॉईन करणं हे होत नाही, शक्य होत नाही त्याच ताईंसाठी. आणि जरी तुम्हाला ऑनलाईन क्लास जॉईन करायचा असेल तरी तुम्ही करू शकता. खरंच खूप छान आहे आणि आपल्याला रिझल्ट भेटतो म्हणजे भेटतो. थोडासा टाईम लागतो कारण आपण कोणतंही पावडर किंवा औषध घेत नाही, आपलं जे काही आहे ते नैसर्गिकरित्या आपण वजन कमी करतो त्यामुळे. तर चला आता तुम्हाला माझं लाईव्ह वजन दाखवते किती होतं आणि किती झाले. तर बघू शकताय तरी 71 होतं, थोडंसं कमी झाल्यानंतर मी चेक केलं तर त्या आणि बघू शकताय आता 67 आहे. तर तुम्हीच पाहू शकताय वजन किती कमी झाले. आणि हे मी वजनचं जे शूट केलेलं आहे ते 2-3 दिवसापूर्वी आहे. तर आता वजन नाही म्हटलं तर माझं 66 आहे, तर 5 किलो बरोबर वजन कमी झालेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.